श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महात्म्य ह्या पोथीचे पठण केल्यानंतर आपली इच्छापूर्ती नक्की होणार.
स्वामी समर्थांची महात्म्य ही पोथी फक्त 15 मिनिट लागते वाचण्यासाठी आणि खरंच याची इच्छापूर्ती नक्की होते.
5 दिवस, 11 दिवस, 21 दिवस या पोथीचे तुम्ही पारायण करू शकता.
श्री स्वामी समर्थ महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री दत्तराज गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. करितो कसबा गणपतीस नमन. जोगेश्वरी मातेचे धन्य. कुलमाता काळेश्वरी तुळजा मातेस वंदन. खंडोबाराया धरितो तुझे चरण. माता पिता अतिपुण्यवान होतो सेवेसी तत्पर करद्वय. जोडून आठव होतोची पाझरती नयन. कोण लाड आता पुरवेल. अक्का अण्णांनी सतर्क केले जीवनी. दुःखितांसाठी सत्वर केले धावुनी. जना धीर देऊनी झाले की हो समाधानी. श्री स्वामी समर्थ माऊलींची अगाध लीला कशी सांगू तुम्हाला. न उमजेल मला परी लिहिण्या प्रवृत्त करी की लिहावे की न लिहावे कैसे काय करावे कुणासी आता पुसावे मन झाले बेचैन. ऐसे अवस्थेत गिरीश आला धावत. रस्त्याने येता झाला दृष्टांत. सांगू लागला स्वामीप्रसादी. स्वामी वंदती त्याला. सांगावा धाड प्रतापला. लिखोगे किताब तो मिलेगा जवाब. स्वामींनी दिला आशीर्वाद. पोथी असे भक्तांस प्रसाद. नित्य पठण पुण्यप्रद. वाचन करिताची पळतील दैन्य दूर. दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वतींनी कार्य केले भ्रमण करुनी वाडी औदुंबर गाणगापुरी राहुनी. भक्तजन तारिले अगणित. गाणगापुरीहून निजानंदी श्रीगुरू निघाले. भक्तसवे धावू लागले. समाधान त्यांचे केले. जड अंतःकरणी सर्व मठी परतले. श्रीगुरू आश्वासिती त्यावेळी असेल दृढभक्ती ज्या जवळी दर्शन देईल वेळोवेळी. भक्तरक्षणार्थ मुळाच मी ही दत्तभक्त. श्री स्वामी समर्थ आले जीवनात. मन होते सद्गदित. दत्तस्वामी असती एकचित. श्री नृसिंह स्वामी गेले श्री शैलासी. शुक्रवार माघ कृष्ण प्रतिपदेसी बहुधान्य नाम संवत्सरासी राहिले. आनंदस्थानी समाधी स्वामींची लागली. वारुळाने दिव्यमूर्ती झाकली. 300 वर्षे निघोनी गेली. आश्चर्य घडले विश्वासात. वनी लाकूडतोड्या आला. कुऱ्हाडीचा घाव बसला स्वामी माऊलींच्या मांडीला. वर्ण कायमचा उमटला. स्वर्गातुनी पुष्पवृष्टी झाली. त्रिगुणरूपी मूर्ती अवतरली. देवादिकांनी लोटांगणे घातली अनंत ब्रह्मांडाच्या स्वामीस. आजानुबाहू तेजोराशी स्वामी प्रकटले. नयन भक्तांचे दिपले. जनकल्याणार्थ
महाराज निघाले भारत भ्रमण करण्यास. स्वामी काशीक्षेत्री आले. तेथुनी कालीमाता दर्शन गेले. उत्तरदेशी बहुत फिरले भक्तजनार्थ स्वामी फिरले गंगातीरी. हरिद्वारादी बद्रिकेदारी सुखी व्हावे जन ही तळमळ अंतरी. म्हणूनी भ्रमंती केली निशिदिनी. सन 1838त आले परब्रह्मा स्वामी मंगळवेढ्यात.
12 वर्षे राहुनी आले पुनीत धन्य धन्य ते गाव. गावात होते बसप्पा तेली. स्वामी भक्ती त्यांची भली. कळवळली गुरुमाऊली उद्धार केला बसप्पाचा. बसप्पांची गरिबी अत्यंत अन्नाची अति भ्रांत भुकेने पत्नीही असे तळमळत दारिद्र्य कोणा नसू नये. निबिड वनी स्वामीसेवा बसप्पा धावे भरभर. परी सर्प दिसू लागले भयंकर कापू लागला थरथर. आता स्वामीच एक आधार. स्वामी वंदती त्याला घे यातील सर्पाला कशासाठी तू भ्याला पाठीशी मी असताना. भयभीत बसप्पाने वस्त्र घेतले करी चटकन घातले सर्पावरती. धावत आला घरी उभा टाकला पत्नीसमोर. बसप्पाने घाबरून वस्त्र दिले फेकून सुवर्ण काम पडली धडकन. आश्चर्य झाले की. स्वामी तेथून निघाले पंढरपुरी आले विठ्ठलास भेटले सुंदर ते रूप. कालांतराने स्वामी आले फिरत अक्कलकोटी खंडोबाच्या मंदिरात. बसप्पा असे समवेत. होती अश्विन शुद्ध ललित पंचमी साल होते 1856. अक्कलकोटी झाले पावन.
भक्तांना न्यावयाचे उद्धरून परब्रह्म अवतरले. स्वामींची अगाध लीला वंदती भक्त अक्कलकोटी जाऊ चला. दर्शन होताच दुःख देणे राहतील कशाला. अद्भुत सामर्थ्य समर्थ चरणी स्वामींची आजही येथे प्रचिती. स्वामीप्रसादी गोगावले मठी दिली विभूती. म्हणती त्यांची वर्णू किती. 49 मंगळवार पुणे स्थान असे बर्वे.
जुलै.
1 सन 2001 ला आषाढ शुद्ध एकादशीला अद्भुत चमत्कार घडला. विभूती प्रवाह येऊ लागला. ऐसे कैसे घडले कळेना आम्हाला. स्वामी फोटोतून काचेबाहेर विभूती प्रवाह आला. सौ. अपर्णाने प्रथम तो पाहिला. साक्षात्कार घडला. प्रज्ञा श्रीधर मजला. अक्कलकोटी जैसे घडले तैसे येथेही घडू लागले. चमत्कार तोची होत राहिले. फरक फक्त नावाचाच. गरिबांसी मिळू लागले धान्य. विद्यार्थी पास होऊन जाऊ लागले आनंदून. कित्येक वर्षांनी भगिनींना झाले संतान. अशक्य ते शक्य करतात स्वामी. अक्कलकोटींची कामे झाली. कित्येकांची घरे झाली स्वतःची. चिंता न उरली आजाराची श्री स्वामी समर्थ कृपे. कित्येक मुलामुलींचे विवाह झाले. स्वामीप्रसादी दर्शन येऊ लागले. अन्न विवाह पटकन जमले. समर्थांची लीलाच न्यारी.
आहे काळ धकाधकीचा परी श्री स्वामी समर्थ जप करा 10 मिनिटाचा. ही श्री स्वामी समर्थ महात्म्य पोथी एकदा तरी वाचा, घ्या स्वामींचा अनुभव.
स्वतःच
स्वतःचा. करा कुलदेवतास नमन, मन ठेवा सदैव पावन. करा भगवंताचे चिंतन, सदैव स्वामी राहती पाठीशी. स्वामींची येती विभूती मात करते काळावरती. भक्ताजवळी विभूती असती भय नसते कदापि. करा स्वामींचे स्मरण, स्वामी करीतो सर्व संकट हरण. चिंतेचे काय उरले कारण, समर्थ पाठीशी असताना. स्वामीप्रसादी घेता दर्शन, मन होईल अतिप्रसन्न. शांत होती नयन, स्थिर होते चित्त.
भक्त निघती घाईत परी स्वामी नाही सोडत. नाही पाय निघत. खिळवून ठेवती तासनतास. रूप न्याहावयाचे किती सुंदर. स्वामी दयार्द्रतेचा सागर. येतो नयनी भक्तिरसाचा पाझर. घालिती स्वामी कृपेचा पाखर.
जड अंतःकरणी भक्त निघती हळुवार कोणी द्वार लाविती. भक्त पुन्हा जिन्यातुनी डोकावून बघती क्षणात नयन डबडबती. मान उंचावूनी स्वामीही पाहती हितगुज काही करती भक्तांस निरोप देती भक्ती होतेसे अद्वैताची. स्वामी प्राणसखा आमुचा वाटाड्या जन्मोजन्मींचा. आनंद जसा कृष्ण गोपिकांचा नाते तैसेच आमुचे असे. राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्था वाटे तुझी गावी गाथा ठेवितो चरणी माथा. कृपा असू द्यावी भक्तावरती. समर्थांनी दिले आशीर्वचन. होऊनी अत्यंत प्रसन्न भक्त करितासी स्मरण. तत्काळ धावून येईन मी गोगावले मठी द्यावे दर्शन सारे या प्रतिदिन. आहे येथील महिमा निदान.
गुरुवारी होऊ नये विस्मरण. कथा मागील राहिली. समर्थ स्वारी अक्कलकोटी आली. पुढे कथा कैसी वर्तली सांगावी तत्काळ. होते सद्गदित मन करावे कैसे लेखन परी अगाध लीला गाईन माऊलीची माझ्या. स्वामी चरण वंदुनी करितो लीलांचे कथन. मज न येतेसे लेखन परी स्वामींची म्हणुनी घ्या. गोड म्हणुनी ऐसे विनविती भक्त तुला. तू स्वामिभक्त भला म्हणुनी नसे चिंता मला. स्वामीच
उद्धरणार भक्ताला स्वामीकृपा एकदा होतो मग काय उणे जगता. स्वामी आपली माता आहे विश्वमाऊली. होता अहमद नामक यवन स्वामींसी वेडा समजून रिकामा हुक्का देऊन गेला. स्वामी माऊलींची चेष्टा करण्या. स्वामींनी हुक्का घेतला ज्वाळा त्याहून निघाला. यवन तो घाबरला येईना शरण स्वामीस. अहमदास कळले स्वामी 3 दिवस उपाशी राहिले. हृदय त्यांचे कळवळले. घेऊनी गेला चोळप्पाच्या घरी. चोळप्पा थबकला पाहुनी कोटीसूर्याच्या करुणेला. आनंदाने नाचू लागला. आजी स्वामीदेव आले घरी. केले स्वामींचे भोजन. चोळप्पांचे पांजरू लागले नयन. स्वामींस आवडले सदन. राहू लागले चोळप्पाकडे. स्वामींस चोळप्पा स्नान घालीतसे. केशर चंदन भाली लावीतसे. आचमनाने दोन देतेसे. नित्य ऐसे कर्म असे. तनमनधन अर्पून वेळेस घरातील सामान विकून करू लागला भक्तीचे सेवन. चोळप्पांचे थोर मन. चोळप्पांच्या घरी लागे दर्शनाची बारी. असंख्य होते सेवेकरी. रात्री 12 वाजती. होते सेवेकरी अगणित परी नावे किती सांगावीत. असती सर्वच भक्तिमार्ग. धन्य ते शिष्य चोळप्पा बाळप्पा भुजंगा सुंदराबाई धोंडिबा कानफाट्या स्वामीसुत शिवबाई सर्वांचीच स्वामी आई. होते सारे सेवेसी तत्पर. महाराज होते चोळप्पांच्या मठात गुंतले सारे स्वयंपाकात. गेला बाजारात गूळ आणण्यासाठी. महाराज झाले रडवेले. लख्या गूळ खाता माका नाका नया नया देता म्हणाले. कोकणी सर्व बाजाराकडे धावले. होते महाराज अंतर्ज्ञानी. स्वामींना मानी जाती. कोणाच्याही घरी राहती. समाधान सर्वांस मानती. होते भक्तीवर प्रीती. कधी राजाच्या घरी तर कधी रंक्याच्या द्वारी. ऐसी लीला न्यारी समर्थांच्या दरबारी. होते श्रीधर रूप पोटदुखी झाले दारुण. अवस्था अति करुण होईन बेचैन रात्रदिन. स्वामी अति कळवळले. औषध त्यास सांगितले. कडुलिंबाचा रस घे म्हणाले. गेली त्यांची व्याधी. वार्ता कळली मलोजीराजांच्या चोळप्पांच्या घरी योगीराज आला. अगाध त्यांची लीला. निघाला दर्शनाला. लवाजम्यासह राजे हत्तीवरून निघाले. स्वामीराया समोर उभे ठाकले. स्वामींची क्रोधिष्ठ झाले.
खडकन दिली श्रीमुखात. स्वामी खडाकन वंदले. तुझ्या बडेजाव येथे न चाले. ऐसे कित्येक राजे.
आम्ही बनविले अन कित्येक मोडले त्याची गणती काही नसे. लीनतो थोर गुण असे तोची मी वसे. भोळी भक्ती मज आवडे. सरदार होते बाबासाहेब जाधव नामक. स्वामींचे निष्काम सेवक. यमदूत आला अचानक काळ समोर दिसू लागला. गेले सरदार घाबरून स्वामींचे चरण धरिले पटकन. सेवा अजून करावयाची विनवून मागितले जीवदान. स्वामी खदाखदा हसले यमदूतास सांगितले. समोरील बैलास ने भले. ऐसे बाबा माझे निस्सीम भक्त. तोची नवल घडले. यमदूत बैलास नेले. अद्यापही जीव वाचविले. ऐसे अगणित ठेवा मन पवित्र. करा स्वामीसेवा अहोरात्र. नामस्मरण विसरू नका मात्र. भय कशाचेही नाही. सुंदराबाई सेवक घडविली. सोलापूरहुनी होती आली. कारभार सर्व बघू लागली. असे तिचे पुण्य पुण्याई. गर्व तिला झाला. ठेवू नका रे हिला. स्वामी म्हणती वंदले चोळप्पाला. सेवा करुनी ठरली अभागी. ऐसी वृत्ती नसावी. सेवा शुद्ध असावी. पवित्र मनाने करावी. नाहीतर फोलसारे ठरते. चोळप्पा कृष्णप्पा करे स्वामींची सेवा. स्वामीसेवा तोची होता एक त्याचा मेवा. कुचेष्टेने जन म्हणती काय हुशारी वाहवा. नाही लक्ष चोळप्पांचे मुलाच्या शिक्षणाकडे. म्हणती स्वामी मुले माझी भगवंत. देत नाहीत सेवेत कधी अंत. तसे नसे महत्त्व कशास परमार्थ. कळाली याची महती तोची धन्य चोळप्पा. स्वामींचा भक्त महान. करीतसे सदोदित अनुष्ठान. असे स्वामींचे सेवक छान. सदोदित प्रसन्न स्वामी त्यावरी वारंवार. स्वामी सांगता त्यास. मी देतेस माझा शिक्कामोर्तबास. आशीर्वाद असे तुझ्या कार्यास. कार्य करीन मी तोच तुझा द्वारा. बाळाप्पांची थोरवी वाढली. गुरुमंदिरी भाविकांची गर्दी लोटली. स्वामी कार्यास धुरा वाहिली. बाळाप्पांच्या खंडित माझ्या जीवाचे जीव. स्वामी महाराज. कैसे वर्णू थोरवी कळेल मज. आहे साम्य काही आमच्या जीवनात. सांगतो तुम्हास परी लीलता आहे मनात. नुहसिंह नाव असे स्वामींचे अन माझ्या आजोबांचे. जन्मनाव चैतन्य स्वामींनी माझे. स्वामी अन मी मीन राशीचे. स्वामी प्रज्ञापुरी प्रज्ञा नाव कन्येचे. स्वामी आले अक्कलकोटी लीलता पंचमी. प्रज्ञाचाही असतो जन्मदिवस. स्वामी झाले समाधिस्थ.
चैत्र
चैत्र कृष्ण त्रयोयुक्त चतुर्दशीस. तोची.
माझा जन्म. आलो स्वामी कार्यास. स्वामी सांगू लागले भक्तांस. निघालो आम्ही निजधामास. देऊ नका दुःख चिंतास. राहीन मी तुमच्यासाठीच. मज जे जन अनन्यभावे भजतील. करुनी चिंतन उपासना माझी करतील. सर्व सदा सर्वदा माझ्याशी युक्त राहतील. निष्कामी भक्तांचा सर्व मी करीन. श्लोक गीतेतील असा म्हणूनी स्वामींनी दिले अभयदान. केले सर्वांचे समाधान. बसले पद्मासन घालून स्वामी क्षणार्धात निमग्न झाले निजानंदात. भक्त बसले मस्तक आपटत. हाहाकार सर्वत्र पसरला. स्वामींना दया आली. समाधी उतरवली. हम गए नहीं जिंदा है आरोळी दिली. गेले पुन्हा निजानंदी. भक्त मग सावरले. लीला स्वामींची आठवू लागले. भजन सर्वत्र सुरू झाले माऊलीची माझ्या. सन 1878 मंगळवारी चैत्र कृष्ण त्रयोदशी 4 वाजता दुपारी निजानंदी गेले स्वामी प्रज्ञापुरी. बहुधान्य नाम संवत्सरी समाधिस्थ झाले स्वामी वडाखाली. विमान करुनी दिव्य मूर्ती त्यात बसविले चोळप्पा घरी समाधी होती केली. यात्रा तेथे येऊनी पोहोचली. पाट नवा चंदन ठेविला समाधिस्थ अश्रू वाहती नयन भक्तांच्या माझ्या. पूजा आरती झाली जयघोषात. महाराजांस बसविले समाधिस्थ. निरीव शांतता पसरली क्षणार्धात. बाळाप्पा लावी अत्तर स्वामींस मस्तक चरणी ठेवूनी. समाधी बंद करुनी स्वामी राहती चिरंतनी. घोष झाला एकच हर हर महादेव. सांगतेस प्रताप महिमा स्वामींचा लुटूया सारे आनंद फुकाचा. संकटी पोथी त्रिकाल वाचा होतेसे तत्वरी संकट निरसन. स्वामींनी दिले दृष्टांत. येतात जे भक्त गोगावले मठात ते बसलेत माझ्या नौकात. भिवू नका मी असे नौका वल्लभ. नोव्हेंबर इ. स. सन 2006 श्री स्वामी समर्थ महात्म्य पोथी गेली पुण्यत्वास. रविवार दिन महात्म्य आहे चंपाषष्ठीस. योजना होती ऐसी समर्थकृपे प्रताप आनंद गोगावलेकडून लिखाण झाले. स्वामी समर्थांनी लिहून घेतले. कळवूनी समर्थांजवळ एक मागितले. स्वामी देव भक्त उद्धारेल तत्काळ स्वामींनी आशीर्वाद दिला. नित्य वाचेल जो या स्वामी महात्म्याला त्यास भय कशाला. सांभाळीन मी सदैव भक्ताला. इति श्री स्वामी समर्थ महात्म्यकथन समाप्तम्. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.